गुरुदत्ता तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. दिगंबरा तू माय मी ले.
भगवंता क्षमा करा, भगवंता क्षमा करा, भगवंता क्षमा करा. जर माझ्याकडून काही घोर अपराध घडलेला असेल किंवा माझ्याकडून चुका झाल्या असतील तर भगवंता मला माफ करा, मला पदरामध्ये घ्या. भगवंता माझी अमकी अमकी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करा. श्री gurudev datta, shri swami samarth. नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला 11 पिवळ्या कलरची जी फुलं आहेत ते फुलं फक्त या जागेवर ठेवायचे. बघा, आपल्या जीवनातली कोणतीही कठीणातली कठीण इच्छा जी असेल ती इच्छा अगदी सहजपणे आपल्याला प्राप्त होईल. दत्ताईचा आशीर्वाद भेटेल. दत्त कृपेने तुमची ती इच्छा इच्छा बनून राहणार नाहीये, तर ती इच्छा तुमच्या जवळ असेल, म्हणजे तुम्ही ती प्राप्त केलेली असेल. जर माहिती आवडली तर सगळ्यांनी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनललाही आपल्या सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः किंवा श्री gurudev datta मंत्र टाका. तर आता सांगतो की तुमच्या जीवनामध्ये तुमच्या अनेक इच्छा आकांक्षा असतील. अनेक वेळा काय होतं, काही ना काहीतरी दोष आपल्याला चिकटलेले असतात, त्याच्यामुळे आपली इच्छा पूर्ण होत नाहीये. कर्म आपल्या आडवी येत असतात किंवा एखादा शत्रू आपल्याला आडवा येत असतो, आपल्या जीवनामध्ये प्रगती होत नाहीये. मग अशा वेळेस आपण एक छोटंसं काम केलं पाहिजे. बघा, छोटे छोटे जे उपाय सांगतोय ना त्यातून आपल्याला डेफिनेटली शुअरली सांगतो की खूप असे मोठे फायदे होत असतात. पण आपण विश्वास ठेवत नाही आणि आपण नको ते भलते मार्ग वापरतो, त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये आपलं नुकसान होतं. तर आता आस्थेने करायचा आहे, हा दत्ताईचा उपाय आहे. तर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग तुमची इच्छा पूर्ण हो किंवा ना हो, पण हा उपाय तुम्हाला डेली गुरुवारी करायचा आहे. पण मी शुअरली सांगतो की तुमच्या इच्छा पूर्णच होणार, कारण प्रामाणिकपणे जर कोणतीही सेवा करतोय तर त्याच्यामध्ये भगवंत आपल्याला यश देतात. तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सकाळच्या वेळेस पिवळ्या कलरची 11 फुलं घ्यायची आहेत. 11 फुलं घेतल्यानंतर श्री gurudev datta श्री gurudev datta मंत्र म्हणत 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 तुम्हाला दत्त मंदिर गाठायचंय. दत्त मंदिरात गेल्यानंतर 11 फुलं चरणांपाशी भगवंताच्या तुम्हाला ठेवायचे आहेत. ठेवल्यानंतर सभा मंडपामध्ये बसायचंय तुम्हाला, तिथं जागा असेल. बसल्यानंतर दत्त आईकडे पाहत म्हणायचंय, हे दत्ताई, हे दत्त प्रभू, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, मी तुमचं बाळ आहे, मी तुमचं लेकरू आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. भगवंता क्षमा करा, भगवंता क्षमा करा, भगवंता क्षमा करा.
जर माझ्याकडून काही घोर अपराध घडलेला असेल किंवा माझ्याकडून चुका झाल्या असतील तर भगवंता मला माफ करा, मला पदरामध्ये घ्या. भगवंता माझी अमकी अमकी इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण करा, ती इच्छा पूर्ण करा, एवढं फक्त बोला. आणि तिथं बसून तुम्हाला 10 मिनिटं श्री gurudev datta या मंत्राचा जाप करायचा आहे. आणि सरळ तुम्ही मंत्र जपून झाल्यानंतर घरी निघून यायचंय, तुमच्या कामासाठी जायचंय. तुम्ही विचार करू शकत नाही या आयुष्यामध्ये, जर तुम्ही कमीत कमी 5 गुरुवार जर हा उपाय करताय तर तुमच्या जीवनामध्ये खूप असा बदल झालेला असेल, खूप तुमच्या इच्छाही पूर्ण झालेल्या असतील. फक्त श्रद्धेने निष्ठेने तुम्ही उपाय करून पाहिला पाहिजे. अवधूत चिंतन श्री gurudev datta.